महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने केला महत्त्वाचा बदल, मुलाखतीपूर्वीच कागदपत्रांची होणार पडताळणी. नमस्कार, मी सिद्धी पोळ, Oneplus Marathi आपले स्वागत आहे. mpsc भरती अपात्र पहिल्या टप्प्यातच बाहेर पडणार असल्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या mpsc परीक्षेद्वारे शासकीय सेवेत रुजू होणाऱ्या उमेदवारांसाठी भरती प्रक्रियेत एक मोठा आणि निर्णायक बदल जाहीर केला आहे. आता उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी मुलाखतीच्या वेळी न करता अर्ज सादर करण्यापूर्वीच केली जाणार आहे. यामुळे अनेकदा खोट्या प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी मिळवणाऱ्या प्रकरणांना आता आळा बसणार आहे. mpsc ने या संदर्भात नुकतेच परिपत्रक प्रसिद्ध केले आहे. आतापर्यंत mpsc परीक्षेची जाहिरात आल्यानंतर उमेदवार फक्त पात्रतेचा दावा करून अर्ज करत असत. त्यानंतर लेखी परीक्षा आणि मुलाखत पार पडल्यावर अंतिम टप्प्यात कागदपत्रे केली जात होती. अनेकदा याच पडताळणीमध्ये खोट्या प्रमाणपत्रांमुळे भरती प्रक्रिया वादात अडकत होती. मात्र आता उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरण्यात भरतानाच आपल्या पात्रतेचा आणि आरक्षणाच्या दाव्यासंदर्भातील पुरावे, ते म्हणजे कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे अपलोड करणे अनिवार्य करण्यात आले आहे. संबंधित कागदपत्रे अपलोड केल्याशिवाय उमेदवाराचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. यामुळे केवळ पात्र उमेदवारांचाच अर्ज करू शकतील. जाहिरातीत नमूद केलेले निकष आणि पात्रतेच्या आधारावर उमेदवारांनी कागदपत्रे अपलोड करायची आहेत. जर एखाद्या उमेदवाराने निश्चित कार्यपद्धतीनुसार वैध प्रमाणपत्र किंवा पुरावा अपलोड केला नाही, तर त्याला चूक सुधारण्याची एक संधी दिली जाणार आहे. संबंधित संबंधित उमेदवाराला वैध प्रमाणपत्र किंवा पुरावा सादर करण्यासाठी सात दिवसांची अंतिम मुदत देण्यात येईल. ही माहिती उमेदवारांना लघु संदेश, ईमेल आणि mpscच्या अधिकृत संकेतस्थळावरील प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवली जाईल. या सात दिवसात कागदपत्रे सादर न केल्यास अर्ज अपात्र ठरला जाईल, असेही परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. खोट्या प्रमाणपत्रामुळे अनेकदा गुणवत्तेत असूनही प्रामाणिक उमेदवारावर अन्याय होतो. आता अर्ज करताना सगळी पडताळणी होत असल्याने अपात्र उमेदवार पहिल्या टप्प्यातच बाहेर पडतील. यामुळे अभ्यास करणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांना न्याय मिळेल आणि स्पर्धा अधिक गुणवत्तापूर्ण होईल.
आधी मुलाखतीनंतर कागदपत्रे पडताळणी होत असे. कागदपत्रे खोटी निघाल्यास न्यायालयीन गुंतागुंत होऊन संपूर्ण भरती प्रक्रिया थांबायची. आता वेळेवर पडताळणी झाल्यामुळे ही गुंतागुंत होणार नाही. परिणामी निवड प्रक्रिया जलद पूर्ण होईल आणि नियुक्तीसाठी वाट पाहावी लागणार नाही. ती मोठा दिलासा आहे. पदभरतीच्या प्रक्रियेत अनेक उमेदवार विविध आरक्षणाचे दावे करतात. यापुढे अशा प्रक्रिये अशा प्रत्येक दाव्यांसाठी अर्ज करताना करतानाच पुरावा देणे बंधनकारक असणार आहे. यामध्ये प्रामुख्याने भूकंपग्रस्त, खेळाडू, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास, आर्थिक दुर्बल घटक, दिव्यांग, माजी माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, पदवीधर, अंशकालीन कार्य कर्मचारी यासारख्या विविध प्रवर्गातील उमेदवारांना त्यांच्या दाव्यानुसार वैध प्रमाणपत्रे अपलोड करावी लागतील. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी Oneplus Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.